नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. दिल्ली निवडणूक एक्झिट पोलमध्ये भाजप आघाडीवर. संजीव राजे नाईक निंबाळकरांची सलग दुसऱ्या दिवशी चौकशी. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, साताऱ्यात उदयनराजे समर्थक आक्रमक. आणि शिवसेनाची शिवभोजन योजना बंद होण्याची शक्यता. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर पाहूयात आता बातम्या विस्ताराने. पहिली बातमी महत्त्वाची आहे दिल्ली विधानसभेसंदर्भात. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी काल संध्याकाळी मतदान संपल्यानंतर 11 एक्झिट पोल जाहीर झालेत. त्यामध्ये भाजपला 9 पोल्समध्ये बहुमत मिळण्याची अपेक्षा आहे, तर 2 मध्ये आम आदमी पक्ष सरकार स्थापन करेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. जर भाजपला बहुमत मिळालं तर भाजपची 27 वर्षांनी पुन्हा सत्तेत वापसी होईल. यापूर्वी 1993 मध्ये भाजपने 49 जागा जिंकल्या होत्या आणि 5 वर्षात मदनलाल खुराणा, साहिब सिंग वर्मा आणि सुषमा स्वराज असे 3 मुख्यमंत्री बनवले होते. आणि सध्या स्थिती अशी आहे की या तिन्ही नेत्यांचे मुले दिल्लीच्या राजकारणात सक्रिय आहेत. संजीव राजे नाईक निंबाळकर यांच्या मुंबई, पुणे आणि फलटणमधील घरी काल आयकर विभागाकडून चौकशी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर आता सलग दुसऱ्या दिवशी देखील आयकर विभागाकडून निंबाळकरांच्या घरात तपास सुरू करण्यात आलाय. यात फलटण आणि पुण्यातील घरचा देखील समावेश आहे. संजीव राजे नाईक निंबाळकर हे रामराजे निंबाळकर यांचे चुलत बंधू आहेत. अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ सातारा जिल्हा सांस्कृतिक आघाडी आणि छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह यांच्या वतीने सातारा शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलंय. आणि या दरम्यान महाराष्ट्रात अनाजी पंतांच्या अवलादी निर्माण होत असून त्यांना जिथला तिथं ठेचलं गेलं पाहिजे असं म्हणत कार्यकर्त्यांनी सोलापूरकर यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आहे सर्वांना महाराष्ट्रामध्ये अशा अनाजी पंतीच्या अवलादी निर्माण होत आहेत आणि अशा अवलादींना जिथल्या तिथं ठेचलं गेलं पाहिजे. आज हा राहुल सोलापूरकर म्हणून जो कलाकार आहे तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाहीये. त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवहेलना केलेली आहे, अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन ठेचलं पाहिजे. आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या अवलादांना गोळ्या घातल्या पाहिजे, खरोखर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्वाचं आहे की खरंच ह्या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे. कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण, तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या अवलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी. आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही निवेदन दिलेलं आहे. तसंच छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले आहे साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून सत्ताधारी महायुतीत संघर्ष सुरू असतानाच भाजपने बुधवारी म्हणजे काल 17 जिल्ह्यात संपर्क मंत्र्यांची नेमणूक जाहीर केली आहे. पक्ष आणि सरकार यामध्ये समन्वय साधण्यासाठी जिल्हा संपर्क मंत्री नियुक्त केल्याचं भाजपने म्हटलं असलं तरी ज्या जिल्ह्यात भाजपचा पालकमंत्री नाही त्या जिल्ह्यात संपर्क मंत्री देऊन पक्षाने शिवसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस या मित्र पक्षांना एका प्रकारे शह दिल्याचं बोललं जात आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिर व्यवस्थापनाने त्यांच्या 18 कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची तयारी केली आहे. तिरुमला तिरुपती देवस्थानाच्या नियमांविरुद्ध काम केल्याबद्दल या सर्वांना दोषी ठरवण्यात आलंय. गेल्या काही वर्षात देवस्थानाच्या कायद्यात 3दा सुधारणा करण्यात आली. मंदिर मंडळ आणि त्याच्याशी संबंधित संस्थांमध्ये फक्त हिंदूंची नियुक्ती करावी अशी अट त्यात घालण्यात आली होती. 1989 मध्ये जारी केलेल्या एका सरकारी आदेशानुसार देवस्थानात प्रशासकीय पदांसाठी फक्त हिंदूंची निवड करणं असं बंधनकारक होतं. राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या काळातील सर्वात लोकप्रिय उपक्रमांपैकी एक असलेली शिवभोजन थाळी ही योजना आता बंद करण्याचा विचार राज्य सरकारच्या पातळीवर सुरू असल्याचं समजतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेचा आढावा घेण्याच्या सूचना दिल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे चालू आर्थिक वर्ष संपल्यानंतर ही योजना गुंडाळली जाण्याची चिन्ह समोर आहेत. शिर्डी संस्थानच्या वतीने सुरू असलेल्या अन्नछत्राच्या मोफत भोजन प्रसादाचा रोज हजारो भाविक लाभ घेत असतात. मात्र आता यात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. यापुढे आता जेवणासाठी कुपन बंधनकारक करण्यात आलंय. कुपन असेल तरच भाविकांना प्रसादाचा लाभ घेता येणार आहे. शिर्डी येथे झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डी संस्थानाने हा निर्णय घेतल्याचं कळतंय. नाशिकच्या चांदवड रोडवर एका गॅरेज समोर उभे असलेल्या टँकरमधून डिझेल चोरी करणाऱ्या अभिषेक गडाख याला मनमाड पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली आहे. त्याच्या विरोधात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास करत असताना एका क्रूझर वाहनात प्लास्टिकच्या 2 ड्रममध्ये 40 लिटर डिझेल मिळालंय. पोलिसांनी याबाबत चालक याच्याकडे अधिक चौकशी केली असताना त्याने टँकरमधील डिझेल चोरी केल्याची कबुली देखील केली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. मजुरी वाढवून मिळावी या मागणीकरिता धुळ्यातील पॉवरलूम कामगारांनी संप पुकारल्यामुळे धुळ्यातील पॉवरलूम कारखान्यांचा आवाज सध्या बंद झालाय. याबाबत कामगारांनी शहराच्या विविध भागातून रॅली काढत मागण्या मान्य करण्याची विनंती देखील केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून पॉवरलूम मालकांकडे मजुरी वाढवून मिळावी यासाठी खानदेश रहेवर पॉवरलूम मजदूर युनियनच्या वतीने मागणी करण्यात आली होती. मात्र पॉवरलूम मालकांनी मागणी मान्य न केल्याने पॉवरलूम कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारत शहरातून रॅली काढली असून या रॅलीला पॉवरलूम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. हजारो अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसंदर्भात अमरावतीच्या महिला बाल विकास विभागाच्या कार्यालयावर काल मोर्चा काढलाय. कार्यालयासमोरील रस्ता महिलांनी अडवल्याने मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण करण्यासाठी शासनाने अंगणवाडी सेविकांना एका फॉर्मसाठी 50 रुपये देण्याची मागणी केली होती. यासोबतच सेविकांना राज्य सरकार कर्मचाऱ्याचा दर्जा ग्रॅज्युएटी देण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी शासन विरोधात अंगणवाडी सेविकांनी आक्रमक घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळालं. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ऑल आउट मोहीम राबवण्यात आली आणि या दरम्यान 4 तलवारी, 1 पिस्टल आणि 1 मॅगझिन जप्त करण्यात आलंय. यासोबतच हातभट्टीची दारू, गांजा, जुगार, हिस्ट्री शीटर यांच्यावर कारवाई देखील पोलिसांनी केली आहे. पोलिसांनी आरोपींसह अवैध धंदेवाल्यांना चांगलाच दणका दिल्याचं पाहायला मिळालं. या बातमीसह वेळ झाली बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.